दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील इंदिरानगर police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने चार फ्लॅट बळकवणाऱ्या सावकाराला अखेर बेड्या ठोकल्या आहेत. इंदिरानगर police ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक तीनशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत आरोपी रोहिश प्रकाश वीग, वय सदोतीस वर्ष, राहणार अशोकनगर, सातपूर, Nashik याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादीकडून दोन हजार एकवीस साली आरोपीने दहा टक्के व्याजदराने पंधरा लाख रुपये घेतले होते. मात्र आजपर्यंत तब्बल पंचवीस लाख अठ्ठावीस हजार रुपये परत घेतल्यानंतरही आरोपीने फिर्यादीकडील समृद्धी अपार्टमेंटमधील फ्लॅट नंबर एकशे चार आणि एकशे पाच हे जबरदस्तीने स्वतःच्या नावावर लिहून घेतले. त्यानंतर आणखी दबाव आणत जीव घेण्याची धमकी देऊन फ्लॅट क्रमांक दोनशे एक, चारशे एक, चारशे दोन आणि चारशे तीन हे स्वतःच्या तसेच नातेवाईक व मित्रांच्या नावावर करून घेतले. इतकंच नव्हे तर या फ्लॅटचे नोंदणी दस्त जबरदस्तीने करून घेण्यासाठी आरोपीने फिर्यादीला स्कॉर्पिओ गाडीत बसवून नेले आणि रजिस्ट्रेशन कार्यालयात दस्त नोंदवून घेतला. पोलिसांनी तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करून आरोपीचा ठावठिकाणा शोधून त्याला ताब्यात घेतले आणि अटक केली. न्यायालयाने आरोपीला तीन नोव्हेंबर पर्यंत police कोठडी सुनावली आहे.
इंदिरानगर police ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय पस्तीस वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, याऊन यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून दहा टक्के दराने पंधरा लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी पंचवीस लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी त-, फिर्याद तक्रार दिल्याने तशी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय चौधरी हे करीत असून सदर आरोपी रोहित विग यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत police कोठडीमध्ये आहे. त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का याबाबत तपास घेत आहोत.
या कारवाईचे मार्गदर्शन police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. ही कारवाई इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संतोष फुंदे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.